जय महाराष्ट्र. आज आपल्या इथे समस्त शिरपूर शहरातून जी काही या ठिकाणी मंडळी आलेली आहे, त्यामध्ये जास्त संख्येने माझ्या माता भगिनी असतील, माझे तरुण बांधव असतील, मित्रपरिवार असेल, आपण सगळेच जण आदरणीय हेमंत भाऊ पाटील यांच्यावरती प्रेम करणारी मंडळी या ठिकाणी जमलेली आहे. तर मित्रांनो, आजचा हा आपला कार्यक्रम म्हणजे आपल्या महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री तथा उपमुख्यमंत्री, आपल्या या महाराष्ट्र राज्याच्या नगर विकास विभागाचे मंत्री नामदार आदरणीय एकनाथरावजी शिंदे साहेब यांचे सुपुत्र श्री संसद रत्न खासदार, समस्त देशामध्ये नव्हे तर जगामध्ये आपल्या देशाचं प्रतिनिधित्व एकदम उत्तमपणे करणारे खासदार आदरणीय श्रीकांतजी शिंदे साहेबांचं काही मिनिटातच आणि काही वेळातच या ठिकाणी आगमन होणार आहे. त्यापूर्वी मी चेतन मोरे आदरणीय हेमंत भाऊ पाटील यांच्या बाबतीमध्ये सांगायचं झालं तर भाऊंचा परिचय म्हणजे तुम्हाला काही जुना नाही, तुम्हाला काही नवा नाही, भाऊ आपल्या सगळ्यांना परिचित आहेत. तत्पूर्वी तुमच्या माझ्या या देशासाठी ज्या महापुरुषांनी आपल्या प्राणाची आहुती दिली आणि सुंदर असं स्वराज्य, हा सुंदर असं हिंदू राष्ट्र, सुंदर असं भारत तुमच्या आमच्या समोर ज्यांनी ठेवलं, अशा समस्त महामानवांचा कार्यकर्तृत्वाचा त्या अगोदर आपण आढावा करून घेणार आहोत. ज्या मातेने या देशाला आणि राष्ट्राला दोन छत्रपती दिले, अशा राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ, आरक्षणाचे जनक करवीर नरेश राजर्षी छत्रपती शाहू महाराज, 1.5 दिवस शाळेत जाऊन 35 कादंबऱ्या, 14 लोकनाट्य, 13 कथा संग्रह, 7 चित्रपट कथा आणि एक प्रवास वर्णन अशा साहित्यातून साहित्य सम्राट होणारे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, अशा तमाम महामानवांना अभिवादन करून, तसेच भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार विश्वरत्न बोधिसत्व महामानव परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, तसेच राष्ट्रगौरव धरती धरोहर हिंदुवा सूरज मेवाड रत्न महाराणा प्रताप सिंहजी असे अनेक महापुरुष तुमच्या आमच्या देशामध्ये होऊन गेलेत. ज्या पद्धतीने छत्रपती शिवरायांनी या देशामध्ये लोकशाहीचं राज्य आणलं, त्याचप्रमाणे ते राज्य छत्रपती संभाजी महाराजांनी तुमच्या माझ्या देशामध्ये टिकवण्याचा प्रयत्न केलेला आहे. या भूमीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नावाचा महापुरुष जन्माला आलेला होता. हजारो वर्षाचं दुःख, दैन्य आणि दारिद्र्य त्यानं मोडून काढलं. त्याच महापुरुषाच्या विचारावरती चालून या देशातली लोकशाही जिवंत ठेवायची असेल, या देशातल्या सर्वसामान्य माणसाचा आवाज आबाद असला पाहिजे, या देशाची जनता ही सुजलाम सुफलाम झाली पाहिजे. असं जर इथे बसलेल्या माझ्या एकनाथराव शिंदे साहेबांच्या तुम्हा लाडक्या बहिणींना वाटत असेल तर हेमंत भाऊ पाटील नावाचं वादळ या तालुक्यातल्या शिरपूर वरवाडे नगर परिषदेमध्ये नगराध्यक्षाच्या रूपाने दिसलंच पाहिजे.
तर मित्रांनो, यापूर्वीही या तालुक्यामध्ये अनेक आमदार होऊन गेले. त्या आमदारांमध्ये गदमाडी असतील, तात्यासाहेब प्रल्हादराव माधवराव पाटील असतील, तसेच कर्मवीर व्यंकटराव तानाजी रणधीर असतील, इंद्रसिंह भाऊसाहेब असतील, शिवाजीराव पाटील असतील, अनेक आमदार यापूर्वीही या तालुक्यामध्ये होऊन गेलेत आणि त्यांनी देखील शिक्षण, सिंचन, उद्योग, व्यापाराच्या नव्हे नव्हे तर खूप काही अशा चांगल्या गोष्टी या तालुक्यामध्ये केलेल्या होत्या. त्यामध्ये अग्रेसर नाव होतं तात्यासाहेब कैलासवासी प्रल्हादराव माधवराव पाटील. हे आदरणीय हेमंत भाऊ पाटलांचे आजोबा आहेत. आदरणीय तात्यासाहेबांचा वारसा हा निमूटपणे चालावा, जनसंघाचा विचार हा चिरकाल चालावा आणि सर्वसामान्य माणूस हा आपला केंद्रबिंदू असला पाहिजे. प्रत्येक शिरपूरच्या गलीतला माणूस म्हणजे हेमंत भाऊ त्याला आपला कुटुंबातला सदस्य मानतो, ही मला सांगण्याची आवश्यकता नाही. हे इथे बसलेल्या माझ्या माता भगिनींना तुम्हाला चांगलंच माहीत आहे. काही वर्षांपूर्वी या देशामध्ये, या राज्यामध्ये अण्णासाहेब जावरे पाटील नावाचं वादळ आलेलं होतं. त्याच वादळाच्या रूपाने हेमंत भाऊ पाटील हे देखील छावा संघटनेचे आपल्या खानदेशाचे एक प्रमुख असे व्यक्ती होते. म्हणून हेमंत भाऊंनी या तालुक्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणे अशी शिवजयंती काढली, खूप पद्धतीने असं सामाजिक संघटन केलं, धार्मिक कामं केलीत. पण इतकं काही करत असताना कुण्या दुसऱ्या धर्माच्या अस्मितेवरती ठेच लागेल असं काम हेमंत भाऊंनी कधी केलं नाही, हे मी आज या ठिकाणी सांगण्यासाठी आलेलो आहे. तर मित्रांनो आणि माझ्या भगिनींनो, तुम्हाला सांगू इच्छितो, हेमंत भाऊ हे नगराध्यक्ष होतील हा भाग दुसरा, पण हेमंत भाऊ पाटील हे नगराध्यक्ष होणार नाही, तर माझ्या या शिरपूरच्या प्रत्येक गल्लीतल्या, प्रत्येक चौकातल्या सर्वसामान्य माणूस नगराध्यक्ष होणार आहे. ही गोष्टीची तुम्ही जाणीव करून घ्या. आणि मला या गोष्टीची देखील खात्री आहे, आपल्या वार्डामधले नगरसेवक अत्यंत प्रामाणिक, आता जे निवडून जातील ते राहतील आणि ते देखील तुमचं काम करतील. पण हेमंत भाऊ असा एकमेव नेता आहे ज्याला भेटण्यासाठी तुम्हाला PA ला फोन लावण्याची गरज नाही, ज्याला भेटण्यासाठी तुम्हाला कोणत्याही मोठ्या शहरामध्ये जावायची गरज नाही, तुम्हाला कोणतीही मोठी लॉबिंग करायची गरज नाही. एका फोनवरती तुमच्या वार्डामध्ये, तुमच्या गल्लीमध्ये, घरामध्ये उपलब्ध राहणारा हा जनसेवक हेमंत भाऊ पाटील आहे. तर आदरणीय हेमंत भाऊंनी धार्मिक कार्य केले, सामाजिक कार्य केले आणि त्या कार्यकर्तृत्वाच्या माध्यमातून या तालुक्यामध्ये आपल्या कार्यकर्तृत्वाचा ठसा हा उमटवलेला आहे. त्याच पद्धतीने माझ्या इथल्या प्रत्येक आजीची, इथे बसलेल्या माझ्या प्रत्येक आईची, बहिणीची इच्छा होती, जे आम्ही आस्था चॅनलमध्ये बघतो ते परमपूज्य बाबाजी मिश्रा महाराज आपल्या शिरपूरच्या भूमीमध्ये आलं पाहिजेत. या माझ्या लाखो मातांचं स्वप्न पूर्ण करण्याचं काम हेमंत भाऊंनी केलेलं आहे. म्हणून या माझ्या लाखो मातांच्या वरती मला विश्वास आहे. शिव शिवाव नमस्तुभ्यमचा नारा देत हेमंत भाऊंना प्रचंड मतांनी विजयी कराल हीच अपेक्षा बाळगतो.
तुम्हाला ब्लू फिल्म्स पाहायला आवडतात का? अलीकडेच मला एक ANF सापडला जो तुम्हाला
देत हेमंत भाऊंना प्रचंड मतांनी विजयी कराल हीच अपेक्षा बाळगतो. तर या आपल्या या तालुक्यामध्ये हेमंत भाऊंनी खूप असं चांगलं त्यांच्या पद्धतीने काम केलेलं आहे आणि येत्या काळामध्ये देखील हेमंत भाऊ आपलं हे शिरपूर शहर कसं स्वच्छ राहील, कसं सुंदर राहील, यामध्ये आपल्याला अजून काय काय जास्तीचा विकास करता येईल आणि त्याही पुढे जाऊन सांगायचं झालं तर मला या तालुक्यातील माझ्या सर्वसामान्य माणसासाठी, शोषित, वंचित, उपेक्षित, दलित, आदिवासी अशा सर्वसामान्य माणसासाठी मला जास्तीत जास्त कशा पद्धतीनं काम करता येईल हाच मानस आदरणीय हेमंतभाऊ पाटील यांनी आपल्या स्वतःच्या मनामध्ये वसवलेला आहे. म्हणून तुम्हाला आता एक नव्या परिवर्तनाची संधी आहे. तुम्हाला एक सर्वसामान्य कुटुंबातला माणूस आपल्या शिरपूर वरवाडे नगरपालिकेमध्ये आपलं प्रतिनिधित्व करणारा जर असायला असा पाहिजे तर तुम्हाला देखील तुमचा मतदान रूपी आशीर्वाद देऊन आदरणीय हेमंतभाऊ पाटील यांना तुम्हाला विजयी करावं लागेल. कारण की तुमचा हा आशीर्वाद म्हणजे या तालुक्यातील लाखो लोकांना एक नवा आयाम मिळणार आहे. माझ्यासारख्या सर्वसामान्य माणसाला देखील या तालुक्यामध्ये मुक्तपणे, स्वतंत्रपणे काहीतरी सामाजिक कार्य करण्याची एक उर्मी या ठिकाणीतून भेटणार आहे. मातांनो, या ठिकाणी उभे असलेले कोण्या गडगंजाच्या व्यापाऱ्याची पोर नाहीत, कोणा एखाद्या शिक्षण सम्राटाची पोर नाहीत, कोणा एका अशा मातब्बर राजकारण्याची पोर नाहीत, तर ही सर्वसामान्यांची लेकरं आहेत, ही सर्वसामान्यांची पोरं आहेत. आणि फक्त हेमंत भाऊ पाटील या प्रेमापोटी आम्ही या ठिकाणी सगळेजण जमलेलो आहोत. आदरणीय हेमंत भाऊ पाटील यांचा जो निर्णय होता हा अगदी क्रांतिकारी निर्णय होता आणि या निर्णयाने देखील माझ्या या तालुक्यातील लाखो लोकांना एक नवी वेगळी अशी दिशा मिळेल आणि ते दिशेने आपण एक आपलं नवं असं कार्य या कार्यामध्ये आणि या तालुक्यामध्ये आपण करू. आणि आदरणीय हेमंत भाऊंनी जे काही या तालुक्यासाठी केलेलं आहे एकदम निस्वार्थपणे असं केलेलं आहे. कुठल्याही गोष्टीचा बडेजाव त्या माणसानं मिरवलेला नाही. त्या शिवपुरांच्या कथेमध्ये खूप पद्धतीने असा त्रास सहन करावा लागला. त्या ठिकाणी एवढं लाखो लोकांचं मॅनेजमेंट करणं, त्यांची जेवणापासून तर पाण्यापर्यंतची व्यवस्था सांभाळणं, त्याही देखून प्रशासनाच्या मदतीने आपल्याला कसं ते कार्य असं सुंदर आणि स्वच्छ करता आलं. तसंच या पुढच्या काळामध्ये आदरणीय हेमंत भाऊंच्या हातून चांगलं कार्य करेल. कोटी कोटी हिंदुस्थानियों की सौगंध हम खाते हैं, कोटी कोटी हिंदुस्थानियों की सौगंध हम खाते हैं, सौगंध छत्रपति की खाते हैं कि भगवा ध्वज लहराएंगे, सौगंध छत्रपति की खाते हैं कि भगवा ध्वज लहराएंगे. तर माझ्या माता भगिनींनो, या ठिकाणी आलेले समस्त मान्यवर तसेच माझ्या या शिरपूर नगरीतील समस्त माता भगिनी, तुमच्या चरणी नतमस्तक होऊन आदरणीय हेमंत भाऊ पाटील यांना तुम्ही जास्तीत जास्त मतदान देऊन शिवसेनेच्या धनुष्यबाण चिन्हासमोरील बटन दाबून लाडक्या बहिणींचा लाडका भाऊ एकनाथराव शिंदे साहेबांचा शिलेदार वाघ आदरणीय हेमंत भाऊ पाटील यांना प्रचंड मतांनी विजयी करा आणि आपल्या शिरपूर वरवाडे नगर परिषदेमध्ये आपला हा स्वाभिमानाचा बुलंद असा भगवा फडकावा. जय हिंद, जय महाराष्ट्र,
मंजुळाताई गावित यांचं नुकतंच आगमन झालंय.